नमस्कार, मी Pratiksha Walunj.
आणि मी श्लोक वाळुंज.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे फक्त नाव नाही, तो आहे स्वाभिमान, शौर्य आणि हिंदवी स्वराज्याचा अभिमान. जेथे अन्याय दिसला तेथे तलवार उचलली आणि जेथे जनतेचे रक्षण करायचे होते तेथे स्वतःला झोकून दिलं. रयतेचा राजा, धर्मासाठी, मातृभूमीसाठी आणि स्वाभिमानासाठी लढणारा खरा वीर. आज शिवजयंतीनिमित्त चला त्यांच्या विचारांचा दीप आपल्या मनात पेटूयात. जय भवानी,
जय शिवाजी.
त्यानिमित्ताने शिवजयंतीच्या निमित्ताने आपण आज दैवत छत्रपती हे गीत गाणार आहोत. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजाचा अधिपती, साऱ्या राजाचा अधिपती. दैवत छत्रपतीन आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपतीन आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केल्या एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केल्या एक हो जाती. घेऊन भगवा तो हाती, हा घेऊन भगवा तो हाती, सुराज्य घडविण्यासाठी, सुराज्य घडविण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आई आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपतीन आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपतीन आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळे संगतीला, दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळे संगतीला. उभा खान टरटरा फाडला, हा उभा खान टरटरा फाडला. सारे भीत होते वाघाला, सारे भीत होते वाघाला. जुन्नरच्या वाघाला धराया, जुन्नरच्या.
वाघाला धराया आले गेले असे किती, अहो आले गेले असे किती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. नाव घेता संता धनाजी, हा नाव घेता संता धनाजी. घोडे दुश्मनाच माग पळती, घोडे दुश्मनाच माग पळती. शरदाची लेखनी शोभती, आ, शरदाची लेखनी शोभती. शिवबाची आरती, विशाल शिवबाची आरती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला. राजाचा अधिपती, साऱ्या राजाचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती
संभाजी महाराज की जय.
धन्यवाद.
धर्मवीर असं.